नमस्कार, मी ज्योती रावेरकर Rangmudra थिएटर्समध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कविता दातार लिखित सीमकार्डचा प्रिपेड ताप ही कथा वाचून दाखवणार आहे आणि कविता दातार या सायबर क्राईम कन्सल्टंट आहेत. कॉलेज संपल्यावर अवनी घरी आली. फ्रेश होऊन तिने मोबाईल हातात घेतला. ड्युएल सिम कार्डची व्यवस्था असलेल्या तिच्या मोबाईल फोनमध्ये 2च दिवसांपूर्वी तिने एअरसेल प्रिपेड सिम कार्ड टाकून घेतलं होतं. त्याचा चांगला इंटरनेट स्पीड मिळत असल्याने ती खूप खुशीत होती. तिच्या मोबाईल फोनची रिंग वाजताच व्हॉट्सॲप, इन्स्टावर रमलेली अवनी भानावर आली. नवीन नंबरवर कॉल आला होता. हेलो, हमारे अकाउंट से निकाले हुए पैसे सीधी तरह से वापस करो, नहीं तो अंजाम बुरा होगा, देख लेना. हेलो, आप किससे बात करना चाहते हो? शायद रॉन्ग नंबर लग गया है आपका. यह 8763 dash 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 number है ना? हाँ, नंबर तो सही है. 6-7 महीने पहले इस नंबर से कॉल करके तूने हमारा ATM card number और पिन पूछ लिया था और हमारे अकाउंट से पैसे निकाले गए. हम नींद में थे इसलिए गलती कर दी और तुमको कार्ड नंबर और पिन बता दिया. लेकिन यह नंबर तो मुझे परसों ही मिला है. ए लड़की, ज़्यादा नाटक मत कर, हमारे पैसे कब वापस करेगी ये बता. पुलिस के चक्कर काटते काटते मैं थक गया हूँ. अरे कुछ तो रहम कर, गरीब आदमी हूँ मैं. पलीकडच्या माणसाने कॉल डिस्कनेक्ट केला. अवनी चक्रावली, ही काय भानगड आहे? आणि अशाच प्रकारचे कॉल्स दर 2-3 दिवसाला यायला लागल्यावर मात्र ती चांगलीच काळजीत पडली. कधी तोच माणूस तर कधी एखादी स्त्री पलीकडून बोलत असत. तिने ट्रू कॉलरवर त्यांचे नंबर पण ब्लॉक केले. पण एक नंबर ब्लॉक केला की दुसऱ्या नंबरवरून कॉल यायचे. सगळ्या इन्कमिंग कॉलचा सूर एकच, तू आमचे कार्ड डिटेल्स घेऊन पैसे काढलेत किंवा तू आमचे अकाउंट हॅक करून रिकामे केलेस. मग अवनीच्या लक्षात आलं की तिला दिलेला नंबर नक्कीच आधी कोणा सायबर चोराचा असणार. त्यानं तो पूर्वी सरेंडर केल्याने किंवा रिचार्ज न केल्याने रिसायकल होऊन तिला तो मिळाला असणार. कंटाळून शेवटी तिने ते सिम कार्ड सरेंडर करायचं ठरवलं आणि त्याच दिवशी तिच्या नावाने लखनौ पोलीस मुख्यालयातून एक पाकिट स्पीड पोस्टने घरी आलं. लखनौ पोलिसात कोणीतरी तिच्या मोबाईल फोन नंबरच्या आधारे माहिती घेऊन तिच्या विरुद्ध फसवणुकीची तक्रार केली होती.
पोलिसांनी तिला समन्स बजावून प्रत्यक्ष हजर राहायला किंवा समाधानकारक उत्तर द्यायला सांगितलं होतं. ते सर्व वाचून अवनी मटकन खालीच बसली. तिचे बाबा ऑफिसमधनं आल्यावर तिने हा सगळा घटनाक्रम त्यांना पहिल्यापासून सांगितला. तिचे बोलणे शांतपणे ऐकून घेत बाबांनी तिला धीर दिला आणि त्यांच्या वकील मित्राला कॉल करून त्यांचा सल्ला घेतला. दुसऱ्या दिवशी अवनी आणि तिचे बाबा ज्या मोबाईल गॅलरीतून तिने ते प्रीपेड सिम कार्ड घेतले होते तिथे गेले. तिथून त्यांनी प्रीपेड सिम कार्ड घेतल्यापासून तिच्या नावाचे ॲक्टिव्हेशन सर्टिफिकेट देखील मिळवले. साधारणतः प्रीपेड सिम कार्ड वापरकर्त्याने रिचार्ज न करता सिम कार्ड वापरणे बंद केले की कोणताही मोबाईल कंपनी 6 महिने थांबून तो नंबर दुसऱ्या ग्राहकाला देते. 6 महिन्यांपूर्वी हा नंबर कोणाच्या नावावर होता, त्याच्याबद्दल कंपनीच्या कॉल सेंटरमध्ये काही चौकशी किंवा तक्रार करण्यात आली होती का, ही सर्व माहिती अवनीच्या बाबांनी मोबाईल कंपनीला देण्यास सांगितलं. विलंबाने का असेना पण त्या मोबाईल कंपनीने सर्व माहिती एका लिखित पत्राच्या स्वरूपात त्यांना पाठवली आणि त्या माहितीनुसार 6-7 महिन्यांपर्यंत तो नंबर झारखंडमधील जामतारा येथील संतोष यादव या व्यक्तीच्या नावावर तो होता. त्या नंबरबद्दल किमान 20 ते 30 वेळा मोबाईल कंपनीच्या कॉल सेंटरमध्ये चौकशी केली गेली होती. अवनीने मोबाईल कंपनीकडून मिळालेले ॲक्टिव्हेशन सर्टिफिकेट आणि वरील सर्व माहिती असलेले मोबाईल कंपनीचे अधिकृत पत्राच्या प्रती लखनौ पोलीस मुख्यालयाकडून आलेल्या समन्सला उत्तर म्हणून पाठवून दिल्या. अवनीच्या बाबांनी मोबाईल कंपनीविरुद्ध वादग्रस्त नंबरचे सिम कार्ड दिल्याबद्दल ग्राहक मंचात देखील तक्रार केली. आणि नंतर अवनी या संकटातून सुटली खरी, पण तिला आणि तिच्या कुटुंबाला झालेला मनस्ताप विचारात घेऊन ग्राहक न्यायालयाने मोबाईल कंपनीला अवनी आणि तिच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई करण्याचे आदेश दिले. सत्यघटनेवर ही कथा आधारित आहे. कविता दातार पुढे म्हणतात, प्रिय वाचक, अशी घटना दुर्मिळ असली तरी प्रीपेड सिम कार्डच्या बाबतीत घडण्याची घटना शक्यता पोस्टपेड सिम कार्डपेक्षा खूप जास्त असते आणि त्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. मोबाईल नंबर कारणाशिवाय शक्यतोवर बदलू नका. त्याऐवजी पोर्टेबिलिटी सुविधा वापरावी. नवा नंबर घेतल्यास शक्य असल्यास ट्रू कॉलर किंवा मोबाईल सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीच्या ॲपवरून त्या नंबरचा जुना मालक शोधावा. प्रीपेड आणि पोस्टपेडच्या ॲक्टिव्हेशन सर्टिफिकेट डीलरकडून सिम कार्ड घेताना जरूर घ्यावे. नवीन घेतलेल्या नंबरवर आलेल्या कॉल्सबाबत आक्षेप किंवा शंका असल्यास जुन्या वापरकर्त्याची माहिती RTI अंतर्गत मोबाईल कंपनीस देण्यास सांगावे. शेवटी त्या म्हणतात, सजग आणि सुरक्षित राहून टेक्नॉलॉजीचा आनंद घ्या. धन्यवाद.